नवापूर तालुका काँग्रेस कमिटी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा झाली काँग्रेसचे दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते, नेते। व माजी मंत्री सुरूप सिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली नाईक कुटुंब साहेबांच्या प्रकृतीबद्दल चिंतेत असतानाही ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवाराने काँग्रेस पक्ष व कार्यकर्त्यांप्रती मोठे मन दाखवून वेळेवर ही बैठक घेतली यामुळे कार्यकर्त्यांसह संपूर्ण काँग्रेसप्रेमी जनतेचे मन जिंकले अशी भावना दिलीप नाईक यांनी व्यक्त केली येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन ही निवडणूक जिंकण्याचा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती व नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला तसेच यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत करण्याचे आवाहन दिलीप नाईक यांनी केले आमदार शिरीष नाईक यांनीही कार्यकर्त्यांचा यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले मान्यवरांची उपस्थिती यावेळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रभारी तथा उपाध्यक्ष भाई नगराळे आमदार शिरीष कुमार नाईक काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित शहराध्यक्ष सोहेल बल्लेसरिया अध्यक्ष जगदीश पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य र्या मावची माजी पंचायत समिती सभापती रतीलाल कोकणी माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित तानाजी वळवी माजी नगराध्यक्ष दामू बिराडे माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे एस आर चौधरी फैजल शेख इम्त्याज वालोडिया तसेच ज्येष्ठ आजी माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते या प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बऱ्याच कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला या सर्वांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालम सिंग गावित व शहर अध्यक्ष सोहेल वलेसरिया यांनी केला त्यानंतर मार्गदर्शन करताना भाई नगराळे म्हणाले की जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकीसाठी आतापासूनच कामाला लागा प्रत्येकाच्या घरी जाऊन मतदार राजाला भेट द्या गट पातळीवर बैठका घ्या बुथ कमिटी बनवा तसेच मतदारपर्यंत जनसंपर्क वाढवा याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा काढला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावजी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी फैजल शेख किशन गावी यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय पाडवी सर यांनी केले तर आभार तालुका अध्यक्ष यांनी मानले कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत म्हणून करण्यात आले त्यानंतर मत चोरी संदर्भात साक्षरी मोहीम पण राबवण्यात आले होते घातलेले आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आमच्या एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाई बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीना काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्ह्यावरतीच निवडणुका लढवायची आहे आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय ए सी पाडवी साहेब माजी मंत्री आदरणीय पद्मा करवळी साहेब खासदार गोवाजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकलेले युवराजाबा प्रकाशांना आणि दुसरे आपले राजेंद्र गावी साहेब सुहासदादा आणि सर्वच कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं काही आपले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले होते आम्हाला बी बारडोलीला जायचंच आहे परंतु जेव्हा माई साहेब गेले आणि दहा दिवसापूर्वी खोट्या साहेबांना भेटायला गेले आणि जेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं मी काँग्रेसची होतो आहे आणि राहणार काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो पक्षापेक्षा कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं राजकारण केलं परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे मग आम्हाला सर्वांना माहीत आहे जास्त भाषण देण्यासारखं नाही आहे परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष हे सर्व धर्मसमूह आपल्याला माहीतच आहे आणि ह्या नॉपूमध्ये सुद्धा सर्व जाती जे लोक आज एकोप्याने राहत आहे कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात परंतु इथे सगळेच म्हणजे प्रत्येकाच्या दुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं व्हाईट बोर्ड किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही कारण सर्व म्हणजे नाईक साहेब असतील स्वर्गीय पाणी यांनी सर्व नावापुरवता तालुका त्यावेळेस पूर्ण व्यवस्थित सामान आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये या सुद्धा निलीम नाईक साहेब हे सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील पण आमचा एक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब आदरणीय केसी पाळीवीसाहेब यांना नेतृत् म्हणजे जे ने नेत्यांना मानतात आज आम्ही केसी पाडवी साहेब भाई यांना आपला म्हणजे नेता मानतो त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेब आणि साईडलं खरोखर लोकसभा असतील विधानसभा असतील तिकीटच्या देण्याच्या सुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही बरोबर जो काम करणार आहे निवडून येणारा आहे अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ आपली सत्ता राहिली नाही काँग्रेस पक्षाच्या आपलं काय होतं याबद्दल आपल्याला माहिती देऊ जिल्हा परिषद आज जी विरोधी जे विरोधी पार्टी आहे पक्षवाले त्यांची आज नवापूर तालुक्यामध्ये एक फॅशन झालेली आहे जी सी टी गॅदर रस्ते साफ करतात खड्डे पुजतात आणि यूट्यूबवर माहिती टाकतात आणि काँग्रेस पक्षाला बदनाम करतात तर आपला आपला पक्षाचा पण प्रवक्ता पाहिजे उत्तर द्यायला आपल्या पक्षाच्या आपल्या नेत्याच्या जर बदनामी करत असेल तर आपण मी त्याला उत्तर दिलं पाहिजे आणि जे रस्त्यांचे खड्डे आहेत रस्ते खराब झालेले आहेत ते आपल्या नवापूर तालुक्याचा सन्मान्य आमदार आणि पक्षाच्या बदनामी करत आहे पण मी जे जिल्हा परिषद मध्ये पर काय झालेलं आहे अडीच वर्षामध्ये पर ते आपल्याला माहिती देतो जिल्हा परिषद मध्ये जिल्हा पर वार्षिक योजनेचा दोन वर्षाच्या पन्नास कोटी रुपये होते पन्नास कोटी रुपये फक्त जिल्हा परिषद अध्यक्ष ही भाजपचा होते त्यांनी ते जिल्हा परिषदच्या पूर्ण जिल्ह्याची निधी असताना नंदुरबार विधानसभेमध्ये फक्त पन्नास कोटी रुपये त्यांनी कामे मंजूर केले आणि काम न करता सर्व बिले काढलेले आहेत हा मुद्दा सु हा मुद्दा सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये उपस्थित करावा लागेल तर आपल्याला या पक्षाला फायदा होईल आणि रस्त्यात आपले दुसरा के सी पाडवीसाहेब साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना नंदुरबार जिल्ह्याला आदिवासी विकास विभागामधून तीन चौपन्न सत्तावीस बावीस गटमध्ये एकशे पंधरा कोटी रुपये रस्त्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मंजूर केलेले होते एकशे पंधरा कोटीच्या मंजूर कामे या भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व कामे रद्द करून दिले तर माझं सांगण्याचे उद्देश हे आपण जनतेला सांगायला पाहिजे निवडणूक मध्ये जर रस्त्याचे खड्डे हे आपल्याला विरोधक दाखवत आहे पाडवी साहेबांनी एकशे पंधरा कोटी रुपये मंजुरी दिली आपल्याला रस्त्यांना हे रस्ते रद्द रस्त्याचे कामे रद्द का, रद, का, रद का केले रद्द हे केलेले असते एकशे शंभर कोटी एकशे पंधरा कोटीचे रस्ते झाले असते तर साडे चारशे किलोमीटर हिऱ्यामध्ये रस्ते झाले असते पंचवीस लाखाला एक किलोमीटर तर एकशे पंधरा पटाचे किती झाले असते साडे चारशे किलोमीटर एकच आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये तिकिटाचं वाटप करत असताना मला त्यांनी असं सांगितलं की आमदार महोदयांना जे प्रभारी आहेत त्या नळे साहेबांना आणि युवराज करण काळ विधानसभेचे निरीक्षक आहेत त्यांना आपण असं सांगा की ज्यांनी लोकसभेला विधानसभेला आणि म्हणजे भरपूर मदत केली कष्ट घेतले पक्षासाठी जे लढले त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा कार्यकर्त्यांचा की जे निष्ठावान आहे याचबरोबर पक्षाच्या जेवढ्या म्हणून सभा जिल्हास्तरावर गेल्या पाच वर्षांमध्ये झाल्या त्याचं सगळं टिपण माझ्याकडे आहे त्याची नोंद माझ्याकडे आहे की कोण कार्यकर्ता कोण जिल्हा परिषद सदस्य कोण नगरसेवक कोण पंचायत समिती सदस्य पक्षाने घेतलेल्या कार्यक्रमांना उपस्थित होते किंवा उपस्थित नव्हते तर ही पक्षाची बांधणी करायची असेल तर आहे कार्यक्रमांना नियमितपणे उपस्थित राहतात मग आमदारांनी बोलवलेलं असेल किंवा जिल्ह्याच्या पातळीवरच्या नेत्यांनी त्यांना ने बोलवलेलं असेल त्या सभा बैठकांना जे उपस्थित राहिले ज्यांना ज्या ज्या वेळेस मोर्चे निघाले ज्या ज्या वेळेस पक्षाने कार्यक्रम दिला त्या कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी साजरे केले किंवा त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले अशा व्यक्तींना प्राधान्याने तुम्ही तिकीट द्या अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे दुसरं असं की आयात केलेले उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गटागडामध्ये को विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक आज ठेवलेली होती प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे मी भाई नगराळे प्रभारी म्हणून मुद्दाम उपस्थित होतो आदरणीय शिरीजदादा माननीय आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीयुत दिलीप नाईक साहेब आमचे कार्याध्यक्ष जिल्ह्याचे त्यांच्या उपस्थितीत आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक झाली आजच्या बैठकीचा जो मुख्य मुद्दा होता तो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना काही दिवसामध्ये होणाऱ्या नगर परिषदा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांची माहिती देणं त्यांना कार्यप्रवण करणं आणि त्यांना प्रोत्साहित करणं हा मुख्य मुद्दा होता आणि त्या दृष्टीनं सगळ्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं त्यातला महत्त्वाचा मुद्दा आम्ही बूथ कमिटीवर जास्त कॉन्सन्ट्रेट करण्याचं ठरवलेलं आहे त्याच्यावर चर्चा झाली आणि जर या विभागाचा नगरपरिषदांचा जर विकास व्हायचा असेल तर शासनानं सत्तेचं विकंद्रित विकेंद्रीकरण केलेलं आहे पण त्याचा फायदा जनतेला मिळत नाही आहे असं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे पाच वक्ते बोलले त्यांच्या प्रतिक्रियांवरून आमच्या लक्षात आलं तेव्हा हे याच्यापुढे आम्हाला घडू द्यायचं नाही आहे आणि पुढे ब संपर्क हा आमचा बज वड असणारा आहे तेव्हा बूथ कमिट्यांचं व्यवस्थापन मतदारांशी संपर्क आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या पूर्वी आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांच्या पूर्वी आम्ही आमच्या जिल्ह्याचा नंदुरबार जिल्ह्याचा आणि प्रत्येक नगरपरिषदेसाठी एक स्वतंत्र जाहीरनामा आम्ही तयार करणार आहोत त्याच्यासाठी जाहीरनामा कमिटी आता गठीत होईल आणि ते जाहीरनामा तयार करतील त्यामध्ये या जिल्ह्याच्या ज्या गरजा आहेत त्या आजपर्यंत कशा पूर्ण होऊ शकल्या नाहीत विरोधी पक्षाची जे सत्ता सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांच्यामुळे तर त्याच्यावर आमचा फोकस असेल आणि लोकांच्या मागण्या कशा पूर्ण होतील या विभाग या जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्यावर आमचा प्रमुख फोकस असणार आहे त्या दृष्टीनं आम्ही याच्यापुढे काम करणार आहोत आणि एक महत्त्वाची गोष्ट आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश केला हे एक फार मोठं इंडिकेशन कि ला आहे की काँग्रेसचं बळ आता वाढायला लागलेलं आहे आधीच काँग्रेस पक्ष हा बडकट आहेच पण तो अधिक बळकट आता होत चाललेला आहे त्याचं निदर्शक म्हणजे आजचा हा पक्षप्रवेश आमच्या काँग्रेस पक्षातला तेव्हा सर्व कार्यकर्त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि याच्यापुढे जिल्हा परिषदेमध्ये दे। काँग्रेस पक्षाची सत्ता येईल असा आमचा प्रयत्न असणार आहे आणि तसं नियोजन असणार धन्यवाद हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर नंदुरबार